श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा टॉपिक जरा वेगळा आहे. तुमचं काय मत आहे यावर प्लीज कमेंट करून नक्की कळवा. खोटे केस, पापण्या, मुखवटे, साड्या असे श्रीमंतीचे स्पर्धा करून देवी देवतांचा परंपरेचा धार्मिक मांडणीचा खेळ चालू आहे का? तुम्हाला काय वाटते? गौरी स्थापना अत्यंत साधी असताना तिला पूर्ण स्त्री रूप देण्यात येते. खोटे केस, पापण्या लावून सगळं अगदी गॉगल साडीपर्यंत. तेच आता मार्गशीर्ष गुरुवार पूजा कलश सोबत होताना दिसतंय. सुरुवातीला मुखवटे, खोट्या साड्यापर्यंत होत आता यावर्षी पूर्ण शरीर निर्माण केलं आहे कलशाला. प्रत्येक कलश, त्याची स्थापना, संकल्प हे वेगवेगळ्या कारणाने वेगळ्या प्रचितीसाठी असते. ही माहिती जनसामान्यामध्ये नाही. शिवाय अशा काही पूजा परंपरा म्हणून केल्या जातात, मानल्या जातात. त्यात आपण बदल करून अजून सुंदर करू या भावनेने त्यात किती आणि कोणता बदल घडवून आणतो याचं भान महिलांना राहिलं नाहीये. कलश म्हणजे त्यात जिवंत पाणी भरून त्याची इच्छा संकल्प पूजा करणे. कलशात असलेल्या सगळ्या वस्तूंना महत्त्व आहे विधीप्रमाणे. त्याची ऊर्जा घरात स्थापन होऊन वास्तुग्रहण करते. त्यात तुम्ही प्लॅस्टिकसारखे मुखवटे आणि बाकी शोभेच्या वस्तू, प्लॅस्टिकचे गजरा वेणी अशा वस्तू ठेवले तर त्याचा काय उपयोग आहे? पाण्यावर मन मंत्रवेद कोणत्याही स्तोत्राचे संस्कार म्हणजे अगदी तुमच्या मनातील इच्छासुद्धा ग्रहण होतात. आता जे आता सायन्स वॉटर टेक्निक म्हणून सगळ्यांना सांगत आहे. त्यामुळे ठराविक पूजा विधी वेगवेगळ्या असतात हे लक्षात घेतले पाहिजे. मार्गशीर्ष गुरुवार, वैभव लक्ष्मी व्रत आणि नवरात्री गौरी गणपती हे सगळं वेगवेगळं आहे. याची धार्मिक मांडणी वेगळी असते. सगळं सुंदर स्त्रीचं रूप दिलं म्हणजे ते सुंदर असतं आणि धार्मिक अधिक धार्मिक स्वरूप येते अशी समजूत झाल्याने भरपूर खर्चिक प्रकरण होत आहेत. असं सगळी स्पर्धा करताना या पूजेचं मूळ स्वरूप जे आहे, अगदी गरीब स्त्रीची भावना आपल्या घरासाठी व्रत करणे हीच बाजूला जाऊन पडली आहे. आणि अशा अगदी निस्सीम भक्ती असलेल्या विष विषयात श्रीमंतांची स्पर्धा सुरू झाल्यासारखी वाटायला लागली आहे. तुम्हाला काय वाटतं? प्लीज कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.